दारूच्या आहारी केलेल्या वडिलाने अन्य तिघांना सोबत घेत स्वतःच्या मुलाची अडीच लाख रुपयात तेलंगणात विक्री केली आहे याची कुणकुण तीन वर्षीय बालकाच्या आईला लागताच तिने आर्णी पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंद करत दोघांना अटक केली आहे वडील श्रावण दादाराव देवकर चंद्रभान लकडाजी देवकर कैलास लक्ष्मण गायकवाड बाल्या गोंडपे अशी गुणा नोंद झालेल्यांची नावं आहेत त्यापैकी श्रावण व चंद्रभान यांना अटक करण्यात आली आहे तेलंगणात बालकाची विक्री झाल्याची माहिती मिळताच पोलीस पथकानं जगताल जिल्ह्यातील मोहनराव पेठ गाठले बालकाला सुखरूप ताब्यात घेतलं बोल्ली गंगाराम राजू या महिलेनं अरविंद रामय्या उस्केमवार या एजंटच्या माध्यमातून खरेदी केले होते त्यांनाही ताब्यात आहे आणि पोलिसांनी मानवी तस्करीचा पर्दाफाश केलाय तेजवार्ता न्यूज नेटवर्क यवतमाळ यवतमाळ जिल्ह्यातील कोपरा गावातील आर्मी पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये सख्या वडिलांनी स्वतःची तलब भागवण्याकरिता स्वतःच्या मुलाला तीन वर्षाच्या मुलाला अडीच लाख रुपयामध्ये विक्री करण्याची माहिती आमच्या पुढे आली आणि यातून आम्ही संपूर्ण मानव तस्करीची चेन उघडकीस इथं करण्यात येत आहे याच्यामध्ये आदिलाबाद येथील अरविंद रमय्या उचलेमवार आणि या व्यक्तीने गंगरा या मुलाला एजंट म्हणून विकण्याचं काम केलं त्याच्यापुढे बोल्ली गंगाराजू गंगाराम राहणार रायकड मंडळ जगतियाल जिल्हा राज्य तेलंगणा पुढे या महिलेला विकण्यात आलं आणि ही महिला पुढे या तीन वर्षाच्या बाळाला कतार येथे तिच्या पतीला विकणार होती असं या प्रकारे मानव तस्करीचा एक मोठा अँगल समोर आलेला आहे